महाविकास आघाडीचे उमेदवार, शिवसेनेचे उमेदवार उद्धव ठाकरे गट चंद्रहार पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर सांगलीतील स्टेशन चौक येथून त्यांच्या कार्यालयापर्यंत बहुसंख्यांच्या उपस्थितीत मोठ्या प्रमाणात रॅली काढली. आग्रहागी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आमदार माजी मंत्री श्री जयंत पाटील तसेच शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे प्रमुख नेते श्री संजयजी तसेच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार श्री अरुण अण्णा लाड, तासगाव कवठेमहांकाळचे आमदार सुमनताई पाटील, बजरंग पाटील, संजयजी विभुते, बजरंग पाटील तसेच शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट, काँग्रेसचे काही नेते या रॅलीमध्ये सहभागी होते.
सर्व महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये आता आज माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. सर्व महाविकास आघाडीतील घटक पक्ष, पक्षप्रमुख, पक्षातले प्रमुख नेते, राज्यातले सर्वजण उपस्थित असताना माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीतील कुठलीही बिघाडी नाही. काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना आणि बाकी सर्व घटक पक्षांच्या प्रमुख उपस्थितीत आज माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
किती अर्ज दाखल केले तुम्ही आज?
माझा AB form जोडलेला माझा एक अर्ज दाखल केलेला आहे मी.
राऊतसाहेब, सांगलीमध्ये पहिल्यांदाच महाविकास आघाडी एकत्रित दिसते, काँग्रेस प्रचारात सहभागी झालेली आहे, काय सांगाल?
नाही, सांगलीची महाविकास आघाडी अनेकदा मुंबईत एकत्र झालेली आहे, सांगलीमध्ये प्रथमच एकत्र होते आणि सगळे महाविकास आघाडीचे नेते आपण पाहताय की महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आपण पाहताय जयंतराव आहेत, अरुण लाडसाहेब आहेत, काँग्रेसचे <clears throat> इकडले अध्यक्ष आमदार विक्रम सावंत साहेब आहेत, सुमनताई आहेत. तुम्ही महाविकास आघाडीचे जे जे नेते सांगलीतले आहेत ते सगळे उपस्थित आहेत. त्याच्यामुळे महाविकास आघाडी ही महाराष्ट्रात आणि सांगली अत्यंत मजबूतीनं पुढे जाते. सांगलीची जागा ही महाविकास आघाडी जिंकणार 100%.
विश्वजित कदम दिसत नाहीयेत, त्यांचं अनुपस्थितीचं कारण काय?
विश्वजित कदम हे काही व्यक्तिगत कारणासाठी बाहेर आहेत. ते एक दोन दिवसामध्ये इथे सांगलीमध्ये पूर्णपणे कामाला लागतील. ज्या अर्थी इथे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि आमदार सावंत उपस्थित आहेत, याचा अर्थ असा आहे की काँग्रेस महाविकास आघाडी सांगलीत काम करते. आपल्या मनात काही शंका असण्याचे कारण नाही आणि काही नसलं तरी उगाच काड्या वगैरे काय घालण्याचा प्रयत्न करू नका.
नाही, पण विशाल
मनोमिलन झालंय का म्हणायचं का? मनोमिलन झालंय का म्हणायचं का? जी रस्सीखेच 15 दिवस सुरू आहे.
पाटील यांची उमेदवारी कायम आहे राऊत साहेब.
मनोमिलन होण्याचा प्रश्न येतो कुठे? आम्ही एकत्रच आहोत ना, म्हणून तर महाविकास आघाडी महाराष्ट्रात झाली आहे ना.
नाही राऊत साहेब, पण विशाल पाटील यांची उमेदवारी कायम आहे, काँग्रेस मनापासून सहभागी आहे का
मग काँग्रेसनं जो आग्रह धरला होता जागेचा, तो सोडलाय असं स्पष्ट अधिकृतपणे?
हे बघा की महाराष्ट्रामधल्या 48 जागांवर तिन्ही पक्षाचे उमेदवारीची तयारी आपण केली होती.
राऊत साहेब? राऊत साहेब सेंटर लोक.
आता जागा वाटप ज्यानुसार झालं त्यानुसार त्या त्या जागेवरती तिन्ही पक्ष प्रत्येक पक्षाचं काम करतात. त्यात सांगली आहे आणि उरलेल्या 47 जागासुद्धा आहेत.
विशाल पाटील बंडखोरीवर कायम आहेत.
राऊतसाहेब, विशाल पाटील यांची अजूनही उमेदवारी कायम आहे.
विशाल पाटील हे आमच्या कुटुंबातलेच आहेत. त्यांनी अर्ज भरला आहे. अर्ज भरला म्हणजे बंडखोरी केली असं होत नाही. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी असे अर्ज भरले गेलेले आहेत आणि उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवसापर्यंत आम्ही त्यांना मागे घेण्यासाठी आम्ही त्यांची समजूत काढू. थोडेफार लोक नाराज होतात, त्यांची इच्छा होती इथे लढण्याची. आमच्याच कुटुंबातले आहेत ते, महाविकास आघाडी काँग्रेस आम्ही एकच आहोत.
मतदानाचा आज पहिला टप्पा सुरुवात होत आहे, काय वाटतंय आपल्याला?
महाराष्ट्रातलं म्हणाल तर विदर्भातल्या जागांवर मतदान आहे. मी काल विदर्भात होतो आणि मला असं वाटतं की यावेळेला विदर्भ चमत्कार करेल. नागपूरसह वर्धा, अमरावती, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जागांवरती महाविकास आघाडी पुढे आहे.
महाविकास आघाडीचे उमेदवार यांचा अर्ज भरण्यासाठी आज या ठिकाणी सगळेच महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहेत ते सगळेच या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या अर्ज भरण्याच्या प्रक्रियेत आम्हीही अखिल भारतीय काँग्रेस कमिटी त्याचबरोबर महाराष्ट्र काँग्रेस कमिटीच्या वतीनं जे काही आम्हाला आदेश आले त्या पद्धतीने महाराष्ट्रात या ठिकाणी आम्ही आघाडीचा धर्म आम्ही पाळणार.
पण गेल्या काही दिवसांपासून आपण नाराज आहात.
तुम्ही अगोदर सांगितलं होतं की जर मतदारसंघ दिला नाही तर टोकाचा निर्णय घ्यावा लागेल. मग आता तो टोकाचा निर्णय मावळला असं म्हणायचं का?
नाही, आता याच्या संदर्भातला आधीच जी काही प्रक्रिया झाली त्या प्रक्रियेत हा लोकसभेची जागा ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं काँग्रेस पक्षाला मिळावी म्हणून ही आमची प्रामाणिक भूमिका होती. त्या पद्धतीनं आजपर्यंत आम्ही लढलो.
आता विशाल पाटील यांनी ठेवलेला अर्ज तो मागं घ्यायचा का कंटिन्यू करायचा, हा अर्ज वैयक्तिक त्यांची भूमिका असेल की काँग्रेस म्हणून तुम्ही?
नाही, त्या संदर्भातला तो निर्णय करायचा तो महाविकास आघाडीतल्या तीन घटक पक्षाच्या ते तिन्ही पक्ष प्रमुख पक्षांच्या वरिष्ठ नेते जे काही ह्याच्यातले महाराष्ट्र लेवलचे आहेत ते निर्णय घेतील.
मध्यंतरी जे कार्यालयावरचं काँग्रेस हटवण्यात आलं होतं, सांगली होतं, आता पुन्हा काँग्रेस येईल का त्या कार्यालयात?
नाही, बस नवीन बस
नाही, त्या संदर्भातले काँग्रेस कार्यकर्त्यांची नाराजी होती, ती नाराजी त्यांनी त्या निमित्तानं व्यक्त केली होती आणि आत्ता तो नवीन त्यांनी त्या पद्धतीनं झालेला आहे त्याचं
मनापासून सहभागी असाल प्रचारात?
नाही. नक्कीच याच्यात महाविकास आघाडीचा जो काही पालन इथं सगळीकडे महाराष्ट्रात आहे त्याच पद्धतीनं होईल.
काँग्रेस एक मेळावा घेणार असं कळालं जर जोशी.
नाही, त्या संदर्भातला योग्य तो निर्णय आम्ही आमच्या वरिष्ठ पातळीवर पक्षश्रेष्ठींच्या माध्यमातून करू.
Thank you.
चला.